अरे साधी नाही माझी मॉडेल आहे, तिच्या नाकात नथनी, डोळ्यात गॉगल आहे. अरे माझी पण अप्सरा चंद्रावाणी, म्हणून तिच्यासाठी मी पण लय पागल आहे. अरे बघ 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 तिची ठुमक्याची चाल, गालामध्ये खळी आणि हसणं कमाल, गोरो गोरो रूप तिचे काळे काळे बाल, आणि तूच आहे राणी माझ्या प्रेमाची ढाल. फिरायला जायचं आता हो ना तू राजी, कारण नको सांगू घरी मम्मी असल माझी. तुझ्या समोर सांग किती करू हाजी हाजी, तुझा भाऊ पण म्हणल मला एक दिवस दाजी. अरे चल चल चल, आणली बुलेट मी गाडी, पावर दिसते तुझी ब्लॅक वाली साडी, केस मोकळे आणि कानात झुमके, जशी तू दिसायला सताळाची माडी.
ए ब्लॅक, काय दिसती राव ती?
ए वहिनी राव तुझी.
ए वहिनी बिनी काय नाही, पिच्छा माझा सोडा. वहिनीचं नातं हे दुसरीशी जोडा. तुमच्या भावाला लय घाई झालेली दिसती, त्याला सांगू मला विचार करू दे थोडा. हा माझ्यासाठी जीवनाचा भाग आहे, मी त्याची वाघीण तो माझा वाघ आहे. पोरांना बघ ना त्याच्या नाकावर राग आहे, आणि तो माझ्यासाठी त्या चंद्राचा डाग आहे. तो दिसायला डोड मागे पोरी 70, इस्त्रीच्या शर्टाला लावतोय अत्तर, सोबतीला गँग सगळे मित्र कट्टर, आणि त्या माझ्या हिरोला लव you उत्तर, त्या माझ्या हिरोला लव you उत्तर.
बघ मला इंस्टाला चॅट करती, अरे रिप्लाय पण बघ किती लेट करती. अरे आला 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 मला मेसेज आला, अरे
चल ना रे बाळा जाऊ डेट वरती.
मूड झाला फ्रेश, चल डेटला जाऊ. डोक्यात विचार पिझ्झा बर्गर खाऊ, हिला कॅफेत नेऊन काय तर सरप्राईज देऊ. एका स्टारबक्सच्या कॉफीत दोन स्ट्रॉ घेऊ. मग प्रेमाच्या बाता आणि प्रेमाच्या गोष्टी, लाल लाल होटाला कॉफी ती उष्टी, नी उष्टी केलेल्या त्या कॉफीचा स्वाद तुमच्या भावाला पण खूप लागत होता टेस्टी. मग सुरू झाली आमच्या प्रेमाची कहाणी, तिच्या स्माईल वरती झालं माझ्या काळजाचं पाणी. मी राजा ठरलो आणि ती माझी राणी, शेवटी झाली ना तुमच्या भावाची दिवानी. दिवानी झाली, केलं काळजाचं घर, कोणाला नाही तिच्या नकाची सर, तिच्या डोळ्याच्या पापण्यांनी उठला कहर. ती दिसायला क्यूट समुद्राची लहर, ती दिसायला क्यूट समुद्राची लहर.
तुझ्या प्रीतीचा हा मला चावला, तुझ्या प्रीतीचा हा मला चावला, माग पडून पडून वाट माझी.